हॅलो फ्रेंड्स, चला तर आज बनवूयात चिकन बिर्याणी. खूप टेस्टी होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे पहा किती छान अशी व्यवस्थित सुटसुटीत आणि मोकळी मोकळी बिर्याणी झालेली आहे आणि खूप टेस्टीही झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी घेतले आहे इथे अर्धा किलो चिकन, त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आहे मी दीड चमचा आणि अर्धी अर्धा चमचा टाकला आहे हळद पावडर, तसेच एक चमचा धने पावडर. त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचे बिर्याणी मसाला. मी इथे विकतचा बिर्याणी मसाला घेतला आहे, तुम्ही घरीसुद्धा करून टाकू शकता. तो तीन चमचे घेतला आहे. त्यानुसार चवीनुसार मीठ घेतले आहे, म्हणजे मी दीड चमचा मीठ घेतले आहे ते ते परफेक्ट आहे. बिर्याणीमध्ये जर मीठ व्यवस्थित असेल तरच बिर्याणी छान लागते, त्यासाठी मीठ व्यवस्थित टाकायचे. अद्रक लसूण पेस्ट आणि वरतून एक वाटी दही टाकले आहे मॅरिनेशनसाठी. दही टाकल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची सात आठ हिरव्या मिरच्या ॲड करायच्या, त्यामध्ये अख्ख्याच टाकायच्या. नंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना थोड्या थोड्या प्रमाणात ॲड करायचा. नंतर आपण नंतर यूज करणार आहोत. आणि सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. फ्रेंड्स, इथे मी लिंबाचा वापर केलेला नाही, बरेच जण लिंबाचा वापर करतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही करू शकता. नंतर आपण अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ घेतले आहे मी, बासमती तांदूळ घेतले आहे, तुम्ही कोणते पण घेऊ शकता. आणि ते मी अर्धा तास भिजत ठेवले होते. नंतर आपण एका पातेल्यात पाणी घेऊन ते त्यामध्ये भिजलेले तांदूळ टाकून घेऊ. नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडे खडे मसाले ॲड करायचे, तेजपत्ता, दालचिनी, दगडफूल, लवंग, काळी मिरी, जे आपल्याकडे खडे मसाले असतात ते. आणि तांदळामध्ये तीन चमचे मीठ ॲड करायचं. फ्रेंड्स, मीठ थोडेसे जास्त प्रमाणात घ्यायचे, कारण तांदूळा तांदूळ आटल्यानंतर त्याचं म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये मिठाचं प्रमाण व्यवस्थित असले तरच बिर्याणीची छान चव लागते. नंतर त्यामध्ये एक चमचा तूप टाकले मी आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना ॲड केला मी. आणि सेवन्टी पर्सेंट तांदूळ शिजवून घ्यायचे, जास्त तांदूळ शिजवायचे नाही फ्रेंड्स. नंतर एका पातेल्यामध्ये मी तेल ॲड केले, त्यामध्ये खडे मसाले ॲड केले मी, तेजपत्ता, दगडफूल, काळी मिरी, लवंग, दालचिनी सर्व ॲड केले मी. नंतर चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. थोडंसं जास्त तेल टाकून आपण कांदा छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा.
छान कलर आला ना कांद्याला, आलटून पलटून ब्राऊन करून घेतल्यानंतर कांदा थोडासा प्लेटीमध्ये काढून घ्यायचा. हे बघा फ्रेंड, तुम्ही बघू शकता कांदा कधी पण छान ब्राऊन करायचा, म्हणजे बिर्याणीला छान रेस्टॉरंटसारखी टेस्ट येते. हे पहा, अशा प्रकारे कांद्याचा कलर आला पाहिजे. थोडासा काढून घ्यायचा, नंतर आपल्याला तो यूज करायला काम येतो. नंतर त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करायचं आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये पाणी ॲड करायचे नाही, कारण दहीमध्ये पण पाणी असते आणि चिकनमध्ये पण पाणी असते, ते दोन्ही त्यामध्ये होऊन जाते, ते शिजून जाते, पाणी टाकायची गरज नाही. पण मॅरिनेट केलेलं जे माझं भांडं होतं त्यामध्ये थोडंसं किंचित पाणी टाकून मी ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याच पाण्यामध्ये मी शिजून घेतलेले आहे चिकन. नंतर थोडेसे टोमॅटो ॲड केले मी, दोन टोमॅटो चिरून. तुम्ही टोमॅटो स्किप पण करू शकता, कारण आपण दही ॲड केलेलं आहे, पण मला टोमॅटो आवडता म्हणून मी त्यामध्ये ॲड केलेले आहेत. तुम्ही नाही टाकले तरी चालेल. आणि झाकण ठेवून आपण शिजवून घ्यायचं चिकन छान. तोपर्यंत आपण तांदूळ शिजलेले आहेत आपले, आपण एका भांड्यात काढून घ्यायचे. फ्रेंड्स लक्षात ठेवा, तांदूळ कधी पण सेवन्टी पर्सेंटच शिजवायचे. हे पहा, याप्रमाणे शिजवायचे, जास्त तांदूळ शिजवायचे नाही, नाही तर बिर्याणीची चव बिघडते. त्यामुळे हे लक्षात ठेवायचे की तांदूळ जास्त शिजवायचे नाहीत. आपल्याला नंतर दम, बिर्याणीला दम दिल्यानंतर ते तांदूळ शिजतातच, त्यामुळे शिजवायची जास्त गरज नाही. हे पहा, छान आपले तांदूळ सुटसुटीत झाले आहेत तूप टाकल्यामुळे. यामध्ये तुम्ही लिंबू लिंबाचा रस पण ॲड करू शकता, पण मी तो केलेला नाही, कारण गरजच नाही. तूप टाकले टाकल्यानंतर लिंबू टाकायची गरज नाही, तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. हे पहा, खूप छान तांदूळ आहे आणि कधी पण चांगल्या क्वालिटीचा तांदूळ घ्यायचा, बासमती. हे पहा, आपलं चिकन पण छान शिजतंय, बघू शकता तुम्ही. खूप छान होती ही बिर्याणी फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ कुठून बघतायत कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, आपलं चिकन शिजलेले आणि चिकनमधले जी ग्रेव्ही असते ना फ्रेंड्स, ती थोडीशी काढून ठेवायची. ती मी तुम्हाला नंतर समजेलच की काय केलं, की ती काढून ठेवायची तुम्ही अशी थोडीशी. आणि नंतर त्यामध्ये आपण शिजवलेला तांदूळ सगळीकडे पसरून छान लेअर करून घ्यायची तांदळाची. म्हणजे पूर्ण तांदूळ नाही टाकायचा, थोडासा टाकायचा आणि अर्धा तसाच ठेवायचा. हे पहा, असे व्यवस्थित पसरून घ्यायचा सगळीकडून.
आणि नंतर त्यामध्ये आपण ॲड करायचं आहे कोथिंबीर, पुदिना. हे पहा, कांदा, तळलेला कांदा ॲड करायचा, कोथिंबीर आणि पुदिना ॲड करायचा आहे बारीक चिरलेला. हे पहा ह्याप्रमाणे. आणि थोडेसे तूप ॲड करायचे त्यामध्ये. तुपामुळे खूप छान चव येते फ्रेंड्स. आणि जे आपण ग्रेव्ही काढून ठेवली होती ना ती पण त्यामध्ये ॲड करायची, याची खूप वेगळी छान टेस्ट येते फ्रेंड्स. आणि दुसरी आपलं जे भात उरलेला होता तो आपण पसरून लेअर बनवायची त्याची. हे पहा अशा प्रकारे लेअर छान बनवून घ्यायची. त्यामध्ये परत वरतून थोडासा तळलेला कांदा, ती स्टेप फॉलो करायची. तळलेला कांदा, कोथिंबीर बारीक चिरलेली, परत पुदिना ॲड करायचं. नंतर परत ही ग्रेव्ही उरलेली परत त्यावर ॲड करायची. त्यामुळे सर्व राईसला ही त्याची टेस्ट लागते ग्रेव्हीची आणि खूप छान बनते आपली बिर्याणी. आणि थोडासा food कलर ॲड केलेला आहे मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही केसरचं हे पण ॲड करू शकता, केसर दुधामध्ये मी कलर ॲड केलेला आहे, तुम्हाला जे आवडते ते. आणि दम द्यायचं, वरतून काहीतरी ठेवायचं जड वस्तू. आणि दहा ते बारा मिनटामध्ये आपली बिर्याणी रेडी होते. एकदा जरूर ट्राय करा, बघा किती सुटसुटीत आणि छान झालेली आहे बिर्याणी. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे पहा फ्रेंड्स, किती छान बिर्याणी झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. रेस्टॉरंटपेक्षा पण छान बिर्याणी होते फ्रेंड्स घरी, घरच्या घरी. हे पहा, खूप स्वादिष्ट लागते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.